नमस्कार. पहा, आज मी खूप दोन तीन दिवस व्हिडिओज टाकले नाही, बरं नव्हतं म्हणून. आत्ता मी गहू निवडते. तुम्ही काय करता? जेवले का सगळेजण? दोन तीन दिवसानंतर मी व्हिडिओ टाकायला हे झाले, बरं नव्हतं ना, चक्कर येत होती सारखी, त्याच्यामुळे. बरे आहेत का सगळे? तुम्ही सगळे काय करतात? गहू निवडता निवडता मी म्हटलं काहीतरी आपलं नाही का विसरले, मग आठवलं हा आपण दोन तीन दिवस नाही का व्हिडिओज नाही केले, त्याच्यामुळं मी आज एक बनवावं म्हटलं. मुलं गेली शाळेत. रो नेहमी रिया असते आमच्या मायासोबत, आज रिया नाही आहे दीदी आमची. तर म्हटलं गहू निवडता निवडता एक बनवावं म्हटलं. सगळ्यांची कामं झाली असतील, आमचं पण काम चालू आहे घरामध्ये आता. गव्हामध्ये खडे आहेत म्हणून खडे बघते, नाहीतर तुम्हाला वाटेल मी खाली बघत बसली.